खरं तर मगाचपासून आपण बोलतोय, खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही पण उत्तर देताय. एक सातारकर म्हणून आपल्या प्रत्येकाकडं विजन आहे की माझा सातारा असा असावा. आज पर्यटनानं समृद्ध असलेला आपला सातारा आहे. तर तुम्ही एक व्यक्ती म्हणून किंवा एक जनसेवक म्हणून काय पाहता, म्हणजे खऱ्या अर्थानं साताऱ्याला विकासाच्या दृष्टीनं आता निसर्ग सौंदर्य आहेच, पण अजून काय व्हावं असं वाटतं तुम्हाला की जे सातारा शहराच्या आर्थिक इकॉनॉमीसाठी पण त्याचा फायदा व्हावा आणि नागरिकांसाठी पण फायदा व्हावा?
चांगला समस्या म्हणजे तुम्ही एकदम चांगला प्रश्न विचारला. सातारच्या कासला हे ज्या ह्यापूर्वी कासला जाताना आपल्याला 1 तास लागत होता, आता मी कासला जाताना 20 मिनिटात सातारा ते कास येतो. हे कशामुळं? चांगले रस्ते झाल्यामुळं, चांगले जिथं कटिंग आहे, जिथं मध्ये एक मोठा दगड एक बाहेर आलता, त्याच्या स्थानिक आमदारांचं स्थानिक नेत्यांचं लक्ष असावं पाहिजे. त्या पद्धतीनं जे कासचा रस्ता झाला, तुम्ही मला का म्हणजे पर्यटन आपल्याकडे वाढायला पाहिजे. आता बघा, पुण्या मुंबईची बाहेरची लोक कास फुलं बघायला येतात आपल्या इथे. हे पर्यटन वाढायला पाहिजे. आपलं नवीन महाराज साहेबांना आता अजिंक्यतारा यांचं सुशोभीकरण केलं. ते तुम्ही आता सातारकरण बघताना खालनं आपण जे सातारा सिटीतनं बघतो अजिंक्यताराकडं, खूप बरं वाटतं, म्हणजे समाधान वाटतं. लाईट लावल्यात, रस्ते झालेत, कॉन्क्रीट रोड झालेत. असं साताऱ्यात सगळीकडे व्हायला पाहिजे, पर्यटन वाढायला पाहिजे. तिकडं कोयना नगरला या बाजूला आपल्याकडं व्याघ्र प्रकल्प होतोय नवीन. आत्ता महाराज साहेबांना जसं एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, तिथं बोटिंगचं काढलं. इकडं अजून कासला बी भरपूर काय करू शकतो, पण त्या कास तलावला बोटिंग व्हायला पाहिजे, पाणी स्वच्छ राहून बोटिंग व्हायला पाहिजे. लोकांना पर्यटन म्हणून सातारला यावं हे खरोखरच महाराजांचं प्लॅनिंग आहे. शिवेंद्र बाबांचं जे प्लॅनिंग आहे आता मी बघतोय जवळ, खूप चांगलं प्लॅनिंग आहे. आणि कासला पर्यटन वाढले तर आपल्या सातारकरांचा विकास होतो. आणि हा आमचा आता रिंग रोड काढलाय महाराजांना, हा मोठा विषय म्हणजे आमच्या खिंडवाडीपासून आमच्या ह्या विलासपूरच्या पासून जे रिंग रोड बाबा काढणार आहेत, परत तिकडून शाहूपुरीतनं एक रिंग रोड काढणार आहेत.
हो.
म्हणजे सातारचा खरोखरच विकास झालाय. आणि तुम्ही पर्यटन कधी वाढेल? सातारचा विकास झाल्यानंतर सातारचं पर्यटन.
स्वच्छ पाण्याच्या संदर्भात बऱ्याच वेळा तुम्हाला आंदोलनाचा पवित्रा घेतला होता, तुम्ही त्या प्राधिकरणाच्या कार्यालयात जाऊन दंगा पण घातला होता, काय सांगाल त्यावर?
तर प्राधिकरणाचा मोठा विषय आहे खूप. प्राधिकरणाचं माझ्या हिशोबानं एकदम भोंगळ कारभार आहे. लाईट गेली तर तुम्ही म्हणता टाकी भरली नाही, गाळ आला तिकडं, हे राहत राहणार, निसर्ग आहे, हे राहणार, गाळ येणार, वडा भरणार, नदीला पाणी जास्त येणार. तुम्ही लाईटची सोय व्यवस्थित करायला पाहिजे. तुमच्या मोटर बंद पडतात, तुम्ही तिथं काहीतरी लोकांचा तिथं लाईट गेली, तिथं गाळ आला, तिथं 4-4 दिवस लोकांना पाणी मिळत नाही, आलं तर गढूळ पाणी येतं.
तरी आत्ता आमच्याकडे 56 कोटी रुपयाची बाबांना स्कीम दिली. ह्या त्रिशंकू भागाला पाणी कमी पडत होतं, आत्ता काम चालू आहे, टाक्या बांधायचं चालू आहे. आमच्या इथे इथे एक टाकी आहे, वर गोळीबारला 2 टाक्या आहेत, पुढे टाकी आहे, पाईपलाईनचं काम चालू आहे. पण प्राधिकरणाचं काम कुणी लक्ष देत नाही, खूप फॉलोअप करायला लागतो प्राधिकरणाला. ही समस्या पाण्याची आहे. नवीन स्कीमचं काम चालू आहे, हे नवीन स्कीमला पाणी स्वच्छच येणार आहे. आत्ता बी आमचं इतकं फॉलोअप आहे, 4 दिवसापूर्वी आमच्या इथे बी रस्त्याचे काम चालू होती, लोकांना पाणी नव्हतं, कुणी अधिकाऱ्यांनी येऊन बघितलं नाही. आम्ही अधिकाऱ्यांना फॉलोअप करत होतो, आम्ही त्या कॉन्ट्रॅक्टरच्या मागं लागून बाबा तू पाईप फोडली ती तू हे करून दे. अधिकाऱ्यांना फक्त सांगायला लागतं, हो बघतो करतो एवढंच बोलतात. पण 4-4 दिवस घरात पाणी नसलं तर लोकांची काय समस्या होती, त्याच्यासाठी मी स्वतःचा विलासपूरला पावसाळ्यात असू दे कशात बी असू दे, मी टँकर स्वतःचा मी स्वतःच्या खर्चाने देतो.
काय समस्या
पण माध्यम शिवेंद्रराजे भोसले यांचे, त्यांची आयडिया आहे, मी स्वतःचा टँकर 10,000 लिटरचा ह्या विलासपूरला जिथं पाणी नाही आलं तिथं आम्ही देतो, जिथं पाणी कमी येतं तिथं आम्ही विलासपूरला पाणी देतो. पण तुम्ही चांगला पाण्याचा प्रश्न विचारला, पाण्याची समस्या ही सोडवायलाच पाहिजे. जिथं पाण्याची समस्या सोडली ना तर सातारकडं म्हणजे काही काम राहणार नाही.
येऊयात की नगरसेवक कसा असावा इथपासून जी आपली सुरुवात झाली आणि जवळजवळ आता आपण शेवटाकडे आलेलो आहोत. खरं तर महत्वाचा मुद्दा असा आहे की विलासपूर गोळीबार मैदान आणि एकूणच येणारा प्रभाग आहे की आता आपल्याला अजून माहिती नाहीये की कशी प्रभाग रचना होणार आहे किंवा नेमकं पुढची भूमिका काय असणार आहे, पक्षीय स्वरूपात काय निर्णय होणार आहे आपल्याला आता काहीच माहिती नाहीये. मात्र एक जनसेवक म्हणून तुमचं जे काम चालू आहे, तुमच्या प्रभागातील नागरिकांशी तुमची जुळलेली नाळ आहे, म्हणजे नगरसेवक तुम्ही आत्ता नाहीये मात्र त्या पद्धतीनं तुमचं काम सुरू आहे. तर अशा पद्धतीनं काम करत असताना तुम्हाला काही चांगले आणि वाईट अनुभव सुद्धा आले असतील, त्याबद्दल सांगा.
मला चांगले वाईट अनुभव माझ्यासारखे कोणालाच आले नसतील अख्ख्या साताऱ्यात. वाईट अनुभव मला लवकर लवकर येतात आणि खूप येतात. मला रोज एक नवीन समस्या माझ्यासमोर असते. पण देवाची कृपा आहे, माझा नेता माझ्याबरोबर आहे, श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले. त्यामुळे मी ह्या समस्याला रोज मात करत असतो आणि रोज तोंड देऊन मी ते समस्या सोडत असतो. माझ्या खूप वाईट प्रसंग आणायचा माझ्या जवळच्या मित्रांना खूप प्रयत्न केला, मी खूप मोठं प्रसंग आणलेला आपल्यालाही माहिती. पण त्याच्यात माझ्या लोकांची मला मदत होती, माझ्या आई बहिणींची, सगळ्या माझ्या मित्रांची आणि माझ्या सगळ्या ज्येष्ठांची माझ्या मागं खंबीरपणाने उभं राहिली. हे माझ्यासाठी खूप चांगलं आहे. माझ्या सर्वसामान्य घरातला मुलगा मी, आणि ठीक आहे मी अल्पसंख्याक असू दे, पण मी लोकांसाठी काम करणारा, मी जात पात न बघणारा फिरोज पठाण आहे. मी फिरोज पठाण नुसत्या नावाला आहे. मी खरंच सांगतो, मला कुठल्याही जातीचं कुठल्याही धर्माचं मी खूप जात धर्मही कधी मी बघितलं नाही आणि मी अष्टगंध लावतो, मी आरती करतो, मी कार्यक्रम करतो. मी सगळ्यात मोठी माझ्या सातारकरात मी नगरसेवक म्हणून इच्छुक म्हणून मी सगळ्यात चांगली शिवजयंती करतो असं मला वाटतं. आणि माझ्या विलासपूरची लोक सगळे शिवजयंतीला येतात, ह्यात मला खूप आनंद आहे. शिवजयंती हा माझ्या सगळ्यात मोठा उत्सव म्हणून मी या विलासपूरला साजरा करतो. महिला दिवस असतो, म्हणजे कुठलाही कार्यक्रम मी सोडत नाही. ज्या माझ्या माता भगिनींसाठी करायचा कार्यक्रम मी सोडत नाही. आरोग्यांसाठी असू दे, ज्येष्ठांसाठी असू दे, मी ठाकरे साहेबांचा दवाखाना, आमचा छोटासा मेडिकल दवाखाना बी आणला बाबांच्या माध्यमातून. माझं वैयक्तिक काही नाही. मी तुम्हाला वारंवार का सांगतोय, तुम्ही म्हणाल सारखं बाबांचं नाव घेताय, मग जी काय करतोय त्यांच्या माध्यमातून करतोय म्हणून मी कौतुक करतो. माझा नेताच एवढा भारी आहे, साताऱ्यातला सगळ्यात भारी नेता ते माझा नेता शिवेंद्रराजे भोसले.
नक्कीच. खरंच नगरसेवक कसा असावा या गुरुच्या गप्पा विशेष कार्यक्रमामध्ये खरं तर फिरोजभाई पठाण यांच्याशी आपण संवाद साधत होतो. गोळीबार मैदान आणि एकूणच या सगळ्या परिसरामध्ये खरं तर विलासपूरमध्ये चर्चेत असलेलं नाव आहे. येऊ घातलेल्या निवडणुकीच्या अनुषंगानं नेमकं जनमानसाचा कानोसा काय हा घेण्याचा आपला प्रयत्न आहे. त्याचबरोबर खऱ्या अर्थानं जनसामान्यांची ज्यांची नाळ आहे किंवा ज्या पद्धतीनं ते काम करतात अशा पद्धतीनं असलेल्या सर्वच व्यक्तींचा आपण या कार्यक्रमामध्ये समावेश करत आहोत आणि करणारही आहोत, त्यांच्याशी हितगुज साधणार आहोत. खरं तर सातारा शहराच्या अनुषंगानं जे काही समस्या आहेत, प्रश्न आहेत, तर तिथं एक व्यक्ती म्हणून, एक नागरिक म्हणून नेमकं त्यांना काय वाटतं हे जाणून घेण्याचा खरं तर आपण प्रयत्न केला होता. खरं तर फिरोजभाई पठाण यांनी दिलखुलासपणे आपल्या कार्यक्रमामध्ये उत्स्फूर्तपणे त्यांची मतं मांडलेली आहेत आणि या सर्व कार्यक्रमामध्ये त्यांनी आपल्याला वेळ दिला. खरं तर त्यांचा आता 5 तारखेला वाढदिवस देखील आहे. या अनुषंगानं खरं तर त्यांना आपण मनापासून गुरुच्या बातम्या परिवाराकडून त्यांना शुभेच्छा देऊयात. त्यांनी असंच त्यांना चांगलं दीर्घायुष्य लाभावं, त्यांनी अशीच इथल्या नागरिकांची त्यांच्या हातून सेवा घडावी हीच आपण त्यांना शुभेच्छा देऊयात. त्यांनी खरं तर मुलाखतीमध्ये महत्त्वाचा मुद्दा मांडला की मी बाबाराजेंचा म्हणजेच नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजेंचा मावळा आहे, त्यांचं काम मी करत आहे. उद्या माझ्यावरती कुठला शिक्का पडेल किंवा मला पद मिळेल नाही मिळेल माहीत नाही, मात्र मी त्यांच्या कार्याचा वसा घेऊन असंच अविरतपणे काम करेल अशी देखील त्यांनी ग्वाही दिलेली आहे आणि असा शब्द देखील दिलेला आहे. आज त्यांनी गुरुच्या बातम्या कार्यक्रमामध्ये जो नगरसेवक कसा असावा या संदर्भात गप्पा मारल्या, दिलखुलास गप्पा मारल्या, कोणत्याही प्रश्नाला त्यांनी आडेवेडे घेतले नाहीत, त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार.
Thank you.